नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. रमाबाई आंबेडकरांचा रमाबाई आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. माता रमाई, त्याग लाई वाटावी लाज, त्याग लाई वाटावी लाज, असा माई तुझा त्याग, असा माई तुझा त्याग. तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लोकांचा अभिमान, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्ही लोकांचा अभिमान. आज माता रमाई बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. रमाबाईंचा जन्म सात फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी वनंद या गावी झाला. माता हा त्यांचा आई त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू धोत्रे असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी रमाईंचा विवाह बाबासाहेब बा भीमराव भीमरावासोबत झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशात शिकण्यासाठी गेल्यावर रमाबाईंनी त्या यांनी संसाराला समर्थपणे चालवला व आपल्या कुटुंबातील अनेक व व्यक्तींच्या मृत्यूचे दुःख बाबासाहेबांना न कळविता एकटीने सोसाय सोसले व बाबासाहेबांच्या समाजकार्यातही त्यांची साथ मोलाची ठरली. वराले काका काकांच्या वसतिगृहातील मुलाच्या जेवणाची सो सोय व्हावी म्हणून त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या दिल्या. जय भीम, जय रमाई.
काय नाव आपलं?
हर्षदा भारत भगुरे.